माझे मित्र आहेत रहिमतपूरचा.
नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवक्रांती म्हटलं तर नवीन वस्तू आणि नवीन वस्तू कुठे मिळेल तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी. तर सर्वप्रथम आपल्याकडे आपले शेतकरी बांधव या ठिकाणी tractor घेण्यासाठी, कोण कॅमेरा घेण्यासाठी, कोणी powar weeder खरेदी केलेला आहे सबसिडी अप्रूव्हल असणारा, तर ते आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं स्वागत करूया. तर तुमचं आपल्या पंढरपूरमध्ये सहर्ष स्वागत. तर दादा, आपण ज्यांनी powar weeder खरेदी केला काही दिवसापूर्वी त्यांना मी टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन टाकलं होतं आणि आज त्यांचं नाव यादीत आलेलं आहे आणि ते यादीत नाव आल्याबरोबर त्यांना आपण त्यांचं जे काय powar weeder आहे ते सगळी डिलिव्हरी आज केलेली आहे. तर त्यांचं नाव सांगा.
माझं नाव सर्जेराव साहेबू बागाव, मुक्काम मलवडी, पोस्ट बीबी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
इतक्या लांबून तुम्ही काय खरेदी करायला?
हां, मी powar weeder खरेदी करण्यासाठी आलो होतो. माझं महाडीबीटीमध्ये ऑनलाईन नंबर लागलेला होता. मला आता खरेदीची पावती अपलोड करायला सांगितली होती. आज मी खरेदी करून बिल घेतलेलं आहे, पॉवर टिलर घेतला. आता मी आता माझं मी घेऊन चाललेलो आहे घरी.
तर यांनी स्वतः गाडी आणली होती आणि powar weeder यांनी घेऊन चाललेले आहेत. सबसिडीमध्ये नाव आलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, पॉवर विडरला बत्तीस हजार पाचशे रुपये सबसिडी आहे. पॉवर टिलर तुम्ही घेतला तर त्याला जवळजवळ ऐंशी हजार सबसिडी आहे आणि tractor घेतला तर त्याला एक लाख पंचवीस हजार रुपये सबसिडी आहे. बॅटरी पंप असेल, ब्रश कटर असेल, टोकन यंत्र असेल, आपल्याकडे सगळ्या विविध प्रकारच्या वस्तू शेतकरी बांधवांसाठी महाडीबीटी पोर्टलवर सबसिडीसाठी टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आणि धन्यवाद.
धन्यवाद सर. असेच आमच्या शेतकऱ्यांना मदत करा.
हां <laughs> धन्यवाद. तर त्याचबरोबर सोलर कॅमेरा खरेदी करण्यासाठी आपले कस्टमर शेतकरी बांधव आलेत, नाव सांगा दादा.
मी श्याम नामदेव तावरे, धाराशिवून आलो आहे कॅमेरा खरेदी करण्यासाठी आणि कोळपणी यंत्र पण मला घ्यायचं होतं, पण ती सध्याला बोललीत की थोड्या दिवसानं त्याच्यामध्ये ही केले, हां, तयार झाल्याच्या नंतर देणार बोलले.
हम्म. तर मित्रांनो बघा, कोळपणी यंत्र आणि कॅमेरा हे गोष्टी खरेदी करण्यासाठी आले होते.
कॅमेरा शेतात लावण्यासाठी कॅमेरा.
आता आपल्याकडे कॅमेरा उपलब्ध होता, सरांना कॅमेरा आपण दिलेला आहे. तर पुन्हा एकदा सर तुमचं धन्यवाद, तुम्ही इथं आला आणि वस्तू खरेदी केली. त्या भागामध्ये कॅमेऱ्याचं काय महत्व वाटतंय तुम्हाला?
सर, चोऱ्या होतात ना, ते पेरूची झाडं पण आता एक दोन वेळेस उपटून टाकली माझी, त्याच्यामुळे बोललो कॅमेरा लावा.
म्हणजे काय नसताना उपटून टाकले.
हां, उपटून टाकली, काय कारण नसताना. मुलं चला कॅमेरा.
तर मित्रांनो दुसरं एक असं चोऱ्या तर होत आहेत आणि ज्या काही शेतकरी बांधवाकडं सोलरच्या मोटर आहेत, म्हणजे सोलर प्लेट आहे आणि सोलर प्लेटवर मोटर चालते, तर जाता येता कोणी असा दगड टाकू शकतो त्याच्यावर. तर मित्रांनो लक्षात घ्या, सोलर प्लेटवाल्यांसाठी सुद्धा माझं सांगणं आहे, एकदम कमी किमतीमध्ये पाच हजार रुपयेचा का बसवना, पण तुम्ही सोलर कॅमेरा बसवून घ्या. असं काही दहा सरांनी आठ हजार नऊशे नव्याण्णवचा कॅमेरा भारीतला घेतलेला आहे, शिवाय त्यांना आपण मेमरी कार्ड सुद्धा दिलेला आहे.
तर सरांना आपण कॅमेरा दिला, तुम्ही पण कॅमेरा खरेदी करू शकता. तर दुसरे आपले शेतकरी बांधव आलेले आहेत ज्यांनी आज आपला शुगर किंग आठ अठरा tractor मॉडेल त्यांनी बघितला आणि घ्यायला आले होते तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची ऑफर, परंतु त्यांना एक टॉप मॉडेल आव-, आवडलं, प्लस मॉडेल हायटॉर्क आपण जे मॉडेल लॉन्च केलेलं नसताना सुद्धा बरेच शेतकरी बांधवांचा त्याच्याकडे ओढ आहे, कल आहे. तर असे आपले शेतकरी बांधव, त्यांचं नाव जाणून घेऊया. दादा नाव सांगा.
प्रशांत विलास बोडरे, मुक्काम पोस्ट रहिमतपूर. हे इथं tractor खरेदीसाठी आलो होतो ऑफरमधली, पण त्यांचा तो नवीन मॉडेल निघालेला आहे, तो आम्ही खरेदी केलेला आहे.
ओके, तर धन्यवाद दादा. आता बघा, रहिमतपूर म्हणलं तर सांगली म्हणजे सातारा ह्या भागातलं ऊसाचा जिल्हा, ऊसाचाच तालुका म्हणलं तर काय हरकत नाही, कारण ऊस पीक भरपूर आहे तुमच्या भागामध्ये, पाणी भरपूर असल्यामुळं. तर त्या भागामध्ये मित्रांनो काय होतंय की ऊसाला भर लावणीचं काम, त्याच्यासोबत राहिलेली कामं करण्यासाठी आपण एक आठ अठरा मॉडेल या ठिकाणी सरांना दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या सोबत आहेत, त्यांचं नाव सांग.
मी मिलिंद कुमार हिंदराव मदने.
गाव?
माझं गाव कराड तालुक्यात आहे, शेनोली म्हणून. हे माझे रिलेटिव्ह आहेत.
शेनोरी, तिथून आला, पाहुणे आहेत.
हां, त्यांना घेऊन आलो.
<clears throat> बरं, तर भैया नाव सांग, कितवीला आहे शाळेला?
तिसरी.
नाव सांग.
संकल्प प्रशांत बोडरे, रहिमतपूर.
गाव? बर. तर मित्रांनो, हा चिमुकला सुद्धा आपल्या दुकानाला भेट देण्यासाठी आलेला आहे. तर त्याचबरोबर दादा नाव सांगा,
सुनील संजय बोडरे, रहिमतपूर.
काय खरेदी करायला आला, कसा वाटतो tractor?
tractor चांगला आहे.
बर. तर मित्रांनो, त्याचसोबत त्यांचे या ठिकाणी पाहुणे मंडळी पण आलेले आहेत. तर दादा नाव सांगा.
माझं नाव विलास राजाराम बोडरे.
हा,
हा माझा थो धाकटा मुलगा आहे.
ते मुलगा आहे तुमचा?
हा, तो मुलगा आहे.
बर बर.
मग त्याला tractor घ्यायचा होता, गेल्या वर्षापासून ते चाललं होतं.
हा,
आता ते tractor घ्यायचा होता, कुठला घ्यायचा हे अजून ठरलं नव्हतं. इथं आल्यानंतर आपण म्हटलं बघूया काय आहे ते. आम्ही तो लहान tractor म्हण पसंत केला होता, पण इथं आल्यानंतर हा tractor आम्हाला जरा पसंत पडला.
बर बर.
आम्ही हां, वीस एच एच पीचा घेतला आणि त्याचा आता मी हे करून टाकलं.
वीस एच पीचा गिअरबॉक्स वाला घेतला. बर बर. हा, आता कुठं पूर्वी सर्व्हिसला होता का काय?
मी प्राथमिक शिक्षक होतो.
हा
काय मुख्याध्यापक असताना मी रिटायर झालो दोन हजार एक साली.
हा हा.
काय आता मी पेन्शनर आहे, घरी बसून असतो.
मग तरी तुम्हाला tractor घेऊ वाटला मुलांसाठी.
हां, आता गरजच आहे ना त्याची शेतीसाठी.
ऊस किती एकर असतो?
ऊस आपला एकर दीड एकरच असतो, जास्त नसतो.
बरं, म्हणजे स्वतःच काम होऊन सुद्धा बाहेर भाड्यानं जरी ऊसाला नाही नाही.
नाही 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 नाही. हे मी मी सगळ्यात थोरला आहे.
बर बर
माझ्यापेक्षा चार भाऊ माझे लहान आहेत, त्यांचे बी शेती आहे.
बर बर. हा हा हा.
मला सव्वा तीन एकर शेती आहे.
बर.
प्रत्येकाला सव्वा सव्वा तीन एकर सगळ्याच होईल, हा, सगळ्यांनाच होईल.
देऊन टाकले हाय, म्हणजे सगळ्यात मिळून आपले घर बाहेर.
सगळ्यात मिळून नाही, मी tractor मीच घेणार आहे, पण वापर आपण सगळ्यासाठी करू त्याचा.
<laughs> बरोबर. हा, म्हणजे सगळ्यांनी मिळून करा असं.
हा हा.
तर धन्यवाद गुरुजी. सर, तुम्ही आता जुन्या पिढीतलं शिक्षक आहात. त्या काळी समजा आता मुलांना मारलं तर कोण पालक येत नव्हते आणि म्हणायचे मारा अजून.
हं.
तर आता काय सहज कुणाला जर शिक्षकांनी खवळलं तर घरी जाऊन पोरग सांगतंय आणि शिक होय,
<laughs> नाही नाही, त्याच्यावर केसच होती आता. हा, त्याच्यामुळे शिक्षणाचा दर्जा बी ढासळलेला आहे.
म्हणजे शिक्षण आता हे नकली झालं म्हणायचं.
नाही, नकली नकली म्हणजे काय, त्याला कसं झालंय, त्याला स- राजकीय सपोर्ट मिळाला.
म्हणजे फक्त हा हा
काय शिक्षणासाठी मुलं शाळेत जातात असं नाही, काय त्या आई वडिलांच्या मोठेपणासाठी मुलं शाळेत पाठवली जातात असं माझं मत.
मोठ्या मोठ्या शाळा, बरोबर.
हा. काय हा हा, त्या त्या- त्यांना ते परवडते.
डोनेशन लाख, दोन लाख, पाच लाख. आधी अकरावीला जर समजा ट्युशन लावायचं म्हणलं तर दोन दोन लाख रुपये फी आहे, बारावीला, दहावीला.
हो, पण ती परवडते ना त्यांना.
हा,
काय पण सर्वसामान्य माणसाला ते परवडत नाही ना.
परवडत नाही. बरोबर
काय आता जे झेडपीच्या शाळा बंद पडल्या आणि ह्या खाजगी शाळा चालू झाल्या आणि त्यात अं, आता हे पैसा कमवायचा धंदा सुरू झाला,
बरोबर म्हणजे बरोबर आहे. तर धंदा अगदी बरोबर, शिक्षणाचा बाजार झाला म्हणा.
बाजार झाला.
तर मित्रांनो बघा, अ, अशाच प्रकारे आपल्या सरांनी हा tractor खरेदी केलेला आहे. त्यांचे काय अनमोल विचार आपण जाणून घेतले शिक्षणाबद्दलचे. त्यांच्यासोबत हे कोण आहेत?
हा नातू.
मी त्यांचा पुतण्या शौर्य प्रमोद बोडरे.
पुतणे, नाव सांग दादा. बोडरे. तरी बोडरे फॅमिलीचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. आणि आज सरांनी आणि त्यांचे चिरंजीव आहेत. अ, तुम्हाला किती मुलं आहेत एकूण?
मला दोन मुलगे, एक मुलगी.
हा हा, बरं, हे जाव आहेत का?
हा आमचा जावई.
<laughs> नमस्कार.
काय हे हे डॉक्टर होते, रिटायर्ड झालेत.
म्हणजे सगळे घेऊन. बर बर बर
काय आणि मु- मुलगी आता सर्व्हिसलाच आहे.
बर बर
तिला अं, एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
बर. आता युट्यूब वर कोण बघून आलं व्हिडिओ? तुम्ही बघितला का
आम्ही आम्ही सगळे सगळेच बघतो,
अ,
सगळ्यांनी?
सगळेच बघतोय आम्ही.
सगळेच बघतो, ते बघतो आम्ही सगळं. त्याला ते नाद आहे सारखं ते व्हिडिओ, मला काय त्यातलं जमत नाही
हां.
बर.
नाही नाही, यूट्यूबवर जे नवीन नवीन व्हिडिओ येते,
मोबाईलमधलं
हा हा,
इव्हन अगदी तुमचंच नाही, बाकीचे जे अ, म- पिकाच्या संदर्भात म्हणा किंवा नवीन काय इनोव्हेशन झालेलं आहे त्याच्या संदर्भात आम्ही सगळेच बघत असतो.
किंवा ते.
म्हणजे नवीन शेतीला नवीन काय वस्तू
येस येस, हां
हा,
आली किंवा नवीन अवजार आला असेल
हां.
आपल्याला उपयोगी त्यातलं काय आहे हे हे आम्ही बघत असतो.
काय आहे, बरोबर, अगदी बरोबर आहे.
काय आता प्रत्यक्षात ते व्हिडिओ बघणं बिघणं मला काय ते जमत नाही त्याच्यात.
हा
मी हे पोरं लावतात, मी बघत असतो.
<laughs> बरोबर
काय प्रत्यक्षात मला तो मोबाईल वापरायलाच येत नाही.
बरोबर आहे.
काय
तर पुन्हा एकदा तुमचा आला तुम्ही पंढरपूरला आणि हा tractor खरेदी केला.
हो
आज तुमचे जावई पण आले, त्यानंतर चिरंजीव आहे, तुमचाही नातू आहे का?
हो. नातू नातू.
नातू आहे. तर सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला नक्की भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद. रामकृष्ण.